जिभेचा रंग व आकार सांगतो तुम्ही किती भाग्यवान आहात. जिभेचा रंग आणि आकारावरून जाणून घ्या व्यक्तीचे गुण, करिअर आणि व्यावसायिक स्थिती. जिभेवरून व्यक्तीचे व्यक्तिमत्व आणि गुण जाणून घेण्याची पद्धत समुद्रशास्त्रात सांगितली आहे. तुम्ही किती भाग्यवान आहात हे तुमच्या जिभेकडे पाहूनही कळू शकते. नोकरी आणि व्यवसायात तुमची स्थिती कशी असेल, आरोग्य कसे असेल हे जिभेकडे पाहून कळू शकते. म्हणूनच डॉक्टरही आजारी माणसाची जीभ तपासतात. चला जाणून घेऊया तुमची जीभ तुमच्याबद्दल काय सांगते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही अनेकदा पाहिले असेल की जेव्हा एखादी व्यक्ती जास्त बोलते तेव्हा त्याला सांगितले जाते की त्याची जीभ जास्त चालते चालत आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की समुद्रशास्त्रामध्ये एखाद्या व्यक्तीच्या जिभेच्या माध्यमातून त्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व, वागणूक आणि भूतकाळ भविष्याविषयी बरीच माहिती मिळू शकते. चला तर मग जाणून घेऊया तुमची जीभ तुमच्याबद्दल काय सांगते. जर जीभ थोडी काळी असेल तर समुद्रशास्त्र काय सांगते ते नक्कीच जाणून घ्या. समुद्रशास्त्रानुसार ज्या लोकांची जीभ काळी असते त्यांना कामाच्या ठिकाणी अडचणींचा सामना करावा लागतो. समुद्रशास्त्रानुसार असे लोक नोकरी करतात पण एकच काम दीर्घकाळ करण्यात अडचणी येऊ शकतात. अशा लोकांनी व्यवसाय सुरू केला तर त्यातही ते बदल करत राहतात. म्हणजेच करिअरबाबत अनिश्चिततेची परिस्थिती त्यांच्या आयुष्यात कायम राहते. दोन रंगाची जीभ तुमचं भाग्य काय सांगते ते पहा. ज्या लोकांच्या जिभेचा रंग सारखा नसतो, म्हणजेच जर त्यांची जीभ वेगवेगळ्या रंगाची असेल तर असे लोक खूप लवकर वाईट संगतीत अडकतात. तसेच असे लोक नियमांचे उल्लंघन देखील करू शकतात. अशा लोकांना आरोग्याबाबतही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जाड जीभ असलेले लोकांचे भाग्य काय सांगते ते पहा. ज्या लोकांची जीभ जाड असते त्यांचे बोलणे कठोर असू शकते. असे लोक मनाने वाईट नसतील, पण त्यांची बोलण्याची शैली अशी असते की लोकांना त्यांच्याविषयी गैरसमज होतात. म्हणूनच अशा लोकांनी आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे आणि विचार करून आपले म्हणणे लोकांसमोर ठेवावे.
पिवळी जीभ असलेले लोक त्यांचे भाग्य काय सांगते ते नक्कीच जाणून घ्या. समुद्रशास्त्रानुसार जीभ पिवळी पडणे शुभ मानले जात नाही. पिवळी जीभ तुमची खराब प्रकृती दर्शवते. अशा लोकांची तर्कशक्ती देखील कमकुवत असू शकते. जर तुमच्या जिभेचा रंगही पिवळा असेल तर तुमचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी योगसाधना करावी. लाल जीभ असणाऱ्या लोकांचे भाग्य काय सांगते ते पहा. भविष्य पुराणानुसार ज्यांची जीभ लाल असते तसेच खूप पातळही नसते आणि खूप जाडही नसते, अशा लोकांना जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. यासोबतच असे लोक उच्च पदावर पोहोचण्यातही यशस्वी ठरतात. त्यांची प्रकृतीही अनेकदा चांगली राहते. जिभेवर तीळ असणे त्यांचे भाग्य काय सांगते ते पहा. ज्या लोकांच्या जिभेवर तीळ असते अशा लोकांना चांगले वक्ते मानले जाते आणि ते राजकारणात यशस्वी होऊ शकतात. ते चांगले मुत्सद्दी असू शकतात. तथापि कधी कधी ते स्वतःबद्दल निष्काळजी असू शकतात आणि घाई गडबडीमुळे त्यांचे स्वतःचे नुकसान करून घेऊ शकतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.